पीक विम्याची रक्कम अशी कशी देत नाही? अशी कशी देत नाही? शिंदखेडा तालुक्यावर दहशतवाद निर्माण करणाऱ्या आमदाराचा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणीस यांच्या धुळे दौऱ्यादरम्यान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शाम सनेर यांच्यासह तेरा शेतकऱ्यांना शिंदखेडा पोलिसांनी बाबडे फाट्यावरून दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजच्या सुमारास ताब्यात घेत शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात स्थानबद्ध केले आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शिंदखेडा तालुक्यातील सोंडले येथे तापी पाटबंधारे महामंडळामार्फत सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेअंतर्गत बंदिस्त नलिका वितरण प्रणालीचे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या दरम्यान शेतकऱ्यांना अद्याप योग्य मोबदला मिळाला नसल्याच्या कारणावरून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शाम सनेर यांच्या नेतृत्वात आपली भूमिका व्यक्त करण्यासाठी आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याच्या संशयावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौरा काळात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा परिस्थिती उद्भवू नये म्हणून शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड आणि मोरे यांच्यासह नरडाणा व शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी जिल्हाध्यक्ष शाम सनेर यांच्यासह तेरा शेतकऱ्यांना ताब्यात घेत तालुका पोलीस ठाण्यात स्थानबद्ध करण्यात आले आहे. या दरम्यान काँग्रेस पक्षाने या पोलिसी कारवाईचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.